Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
रिझल्ट घटत चाललेला वाटतोय का वाढत चाललेला वाटतोय?
वाढत चाललेला वाटतंय.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण ह्याचा पहिला भाग घेतलेला आहे. त्या भागात तुम्ही बघितलं असेल कळी लागलेली आहे, पण आता हे आता दुसरा भाग आपण काढत आहे. मी Rama Agrotechचा प्रतिनिधी सागर शिंदे. तर आपण या पेरूच्या प्लॉटला Rama Agrotech Malhar enterprises Tembhurni या मार्गदर्शकाखाली प्लॉट आहे. तर पहिला पहिला भाग काढला आपण, त्यात तुम्ही कळी कशी लागली हे बघितलं असेल, पण आता हे दुसरा पार्ट आहे. त्या दुसऱ्या पार्टमध्ये तुम्ही बघू शकता सेटिंग कशी आणि किती झाली. तर आपण शेतकरी बांधवांची ओळख करून घेऊ. सर, तुमची ओळख.
नमस्कार, मी लक्ष्मण मोहन पाटोळे, राहणार आकुंबे.
तर सर, आता सेटिंग चमक चकाकी कशी वाटते?
शेतकरी मित्रांनो, जसं की मी Rama Agrotech जी प्रोडक्ट वापरत आहे, तसं की जस दिवसेंदिवस माझ्या बागेत बदल हा होतच चाललेला आहे. Rama Agrotech या कंपनीचा रिझल्ट हा छान आहे. सेटिंग ही चांगली झालेली आहे. आपण पेरू कट करून सुद्धा अजून भरपूर फळ आहे.
तर आपण सुरुवातीच्या पहिल्या बारला आपण बायोसमृद्धी, सृष्टी हे स सेटिंग आणि साईजसाठी घेतलेलं आहे. तर तुम्ही Rama Agrotechचे प्रोडक्ट वापरली तर तुम्हाला रिझल्ट कसा वाटला?
हां, रिझल्ट एक नंबर आहे.
आता तुम्ही दोन ते अडीच महिने वापरले, मग पहिल्यांदा वापरली तेव्हा तुम्हाला रिझल्ट कसा वाटला?
रिझल्टच्या बाबतीत काय, हां, एकदम असा म्हणजे भारी वाटला रिझल्ट. म्हणजे हां, वापरल्यासारखं काहीतरी फायदा होतोय असं आपल्याला वाटले.
रिझल्ट भारी वाटला. तर दिवसेंदिवस तुम्ही Rama Agrotechचे प्रोडक्ट वापरले.
शेतकरी मित्रांनो, मा आपल्याला म्हणजे पेरूतली काय माहिती पण नव्हती. जसं की आपल्याला सागर सर भेटले, त्यांनी जसं नियोजन करून दिले त्याच्यावरच बाग आहे. जसं त्यांनी पहिल्यापासून नियोजन केलं ते आपल्या बागेत भरपूर सुधारणा होत गेली. सुरुवातीला म्हणजे अशी लावली लावली तेव्हा वाढ होत नव्हती, अशी मुळी चालत नव्हती झाडांची. परत ही आपली जशी भेट झाली तशी आमचं नियोजन आहे तेव्हापासून आपली बाग ही चांगली सुधारणा होत चालली. लावल्यावर असं वाटलं की आपण ही पीक लावून फसलो, आपल्याला काय जवळत नाही. पण ही जसं आपण ह्यांची प्रोडक्ट घेतली तेव्हापासून जरा असं Rama Agrotech, Biosrushti, Dnyanshakti, root magic, Samruddhi असे बरेचसे आपण प्रोडक्ट वा वापरली.
Rama Agrotechचे प्रोडक्ट कुठली? Dnyanshakti, Samruddhi, निमकरंज वर्ण.
निमकरंज,
तर निमकरंज वापरल्यापासून सर तुम्हाला चमक चकाकी कशी वाटते पेरूवर, क्वालिटी?
चमक ही जास्त आली म्हणजे आपली पहिल्यापेक्षा चमक क्वालिटी ही अशी फ्रेश एकदम वाटायला लागली बाग. Rama Agrotechची अशी औषधाची अशी एक कला आहे की ती आपली झाडाचं नाही तर माणसं सुद्धा अशी जरा फ्रेश करू शकतात ते. म्हणजे पहिले असं बागेत आले की मन राहत नव्हतं, आता बागेत आल्यावर चांगलं मन ही रंग रमतंय आपलं. बाय असं चांगलं वाटते जरा, हे औषधही वापरायला चांगलं असं वाटतं. हां, सोपं जाते. एक अशी वेगळी ऊर्जा तयार होती किंवा आपलं आपल्या जणू घरचं दुकान आहे असं आपल्याला तिथे गेल्यावर रिस्पेक्ट हे चांगले आहे. त्याच्या पाय काच बदल होतोय, आपल्या आपल्या मनासारखा समाधान होते पीक बघितल्यावर. तुम्ही बघू शकता आहे आपल्या झाडाला किती अजून माल राहिलेला आहे. आपण थिनिंग करून सुद्धा एवढा माल आहे.
तर शेतकरी मित्रांनो, पिकातच नाही तर आपण शेतकऱ्याच्या सुद्धा मनात परिवर्तन करू शकतो, कारण रिझल्ट असा लागतोय. रिझल्ट पाहू शकता तुम्ही. ह्याला ह्याच्या आता जेवढी सेटिंग आहे त्या डबल तुम्ही ह्यांनी थिनिंग केली, तर इथून पुढं बी आपण Rama Agrotechचे उत्पन्न चालू ठेवणार आहे. याला आपण साईजसाठीच बायोसृष्टी, सायझर आणि रूट मॅजिक देणार आहे. तर सर, तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगू शकता?
हे खरंच की बाबा ह्या कंपनीचे औषधं वापरल्यावर असं आपल्याला म्हणजे चांगला असं रिझल्ट येतोय, फायदा म्हणजे होतोय. तर मला वाटलं पण नव्हतं आपल्या बागेला एवढी सेटिंग होईल, अशी बाग अशी स्टॉपला येईल. हे आपल्या अपेक्षापेक्षा भरपूर सेटिंग ही झालेली आहे. साईज ही चांगली आहे म्हणजे अशी आपल्याला वाटत पण नव्हतं एवढी बाग अशी आपली खास येणार आहे काय. ज्याला खरंच आपली बाग ही चांगली आणायची असेल तर वापरून ही बघावं समजेल.
तर आपण दोन अडीच महिन्याखाली जे आपण प्रोडक्ट चालू केलं होतं तेव्हा बाग केवढी होती तुमची?
हां, बाग लय बारकी होती राव.
लहान होती.
हां,
आणि अडीच महिन्यात तुम्ही Rama Agrotech product जे वापरायला चालू केलं डबलच झाले.
आधीच्या डबलच बाग झाली आपली. हां,
आणि किती किती महिने झाले तुमच्या बागेला आता?
आता चार तारखेला सहा महिने पूर्ण झाले.
सहा महिने पूर्ण झाले.
हां
सहा महिन्यात तुम्ही बघू शकता सेटिंग फिटिंग झाड शेताला लागते.
हां, तरी वरून आपण शेंडाही कट केला त्याचा.
तर शेतकरी मित्रांनो, ह्याचा आपण एक व्हिडिओ घेणार आहे दोन तीन महिन्यानंतर साईज झाल्यावर. तर सर, दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद. रामकृष्ण हरी.
राम.